नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. सध्या आपण वराळे ग्रामपंचायत हद्दीमध्ये आहोत. या ठिकाणी एक सोसायटी आहे जी साधारण दोन तीन वर्षापूर्वी अर्धवट अवस्थेत होती, परंतु आपल्यासोबत जे बिल्डर आहेत त्यांनी ती पूर्ण रेराच्या कायद्यानुसार पूर्णपणे तिला बदलून त्यांना सोसायटीचे जे रहिवासी आहेत त्यांना एक दिलासा दिलेला. आपण त्यांच्याकडे नक्की जाणून घेणार आहोत की त्यांनी कसं काम केलं. सर नमस्कार, आपका नाम बताइए.
नमस्कार, मेरा नाम जीतू कुकरेजा है, मैं जीएस ग्रुप में पार्टनर हूँ.
ओके ओके, तो यहाँ पे अभी हम्म,
जैसे कि आप देख सकते हैं, यहाँ पे पहले जो प्रोजेक्ट का जो हालत था यहाँ पे तलेगांव में, वो अभी हमने कंप्लीट किया है और सोसाइटी से हैंड ओवर किया है. जितने भी डेढ़ सौ लोग थे उनको हमने पोजीशन दिया है. बस ये जो क्रेडिट जाता है हमारे पूरी टीम को जाता है, हमारे जो भी कॉन्ट्रैक्टर्स है, हमारे जो इंजीनियर्स है, जो भी हमारा एंटायर ग्रुप है जीएस, और जो हमारे डायरेक्टर है जीतू पैलानी जी, इन सबको और महारेरा को, जिन्होंने अंडर सेक्शन में ये प्रोजेक्ट हमको दिया और हमने कंप्लीट कर पाए. और हम बहुत थैंकफुल है ये प्रोजेक्ट कंप्लीट करके. आप आगे जो भी ऐसा कुछ भी सेवा का मौका रहेगा, हम आगे आने के लिए तैयार हैं.
ये कब बंद बंद हुआ था और कब पूरा कंप्लीट हो गया?
ये हमने दो हज़ार इक्कीस से प्रयत्न किया था, तो दो हज़ार बाईस में ऑर्डर आया था.
दो हज़ार सोलह से बंद है.
दो हज़ार सोलह से बंद था और दो हज़ार इक्कीस में आपने हाथ में ले लिया.
इक्कीस में हमारे इक्कीस से हमारा स्टार्ट हुआ था वारदात वगैरह
ओके,
दो हज़ार बाईस से प्रोजेक्ट स्टार्ट हुआ,
जो भी बात थी.
हाँ,
जुलाई दो हज़ार बाईस, और अभी हमने कन्वेंस कंप्लीट किया.
ओके, पूरा कंप्लीट. दो हज़ार सोलह से बंद ही था. वहाँ पे अभी कितने लोग रहने के थे तब दो हज़ार सोलह में?
दो नहीं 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 वो तो
रहने के लिए
वहाँ पे कुछ भी नहीं था,
प्रोजेक्ट रहने लायक ही नहीं था, क्योंकि
कोई नहीं था,
खाली बुकिंग किया था.
हाँ
डेढ़ सौ लोगों ने, वन फोर्टी नाइन लोगों ने बुकिंग किया था.
Okay,
Total two seventy nine flats थे, जिसमें से वन फोर्टी नाइन लोगों ने बुकिंग किया था.
तो मतलब आपके पास कैसे आया? मतलब किसी ने बताया रहेगा कि यहाँ पे ऐसा ऐसा हो सकता है, तो आपने कैसे?
सोसाइटी ने अप्रोच किया,
सोसाइटी ने हमको अप्रोच किया था, उन्होंने हमारा छानबीन किया था, तो वो हिसाब से उनको
सोसाइटी ने महारेरा को अप्रोच किया. महारेरा ने बोला कि आप बिल्डर्स के पास जाओ और बिल्डर्स से आप बात करो.
हम्म,
तो सोसाइटी कम से कम बीस पच्चीस बिल्डर्स के पास गए, बट कोई बिल्डर्स आगे आने के लिए रेडी नहीं था.
ओके ओके ओके.
फाइनली सोसाइटी हमारे पास आई, हमने प्रोडक्ट समझा, अप्रोच किया उनको और हमने आज आपके सामने है प्रोजेक्ट हमने आज हैंड ओवर किया.
और जैसा भी ये प्रोजेक्ट कंप्लीट हुआ तो साधारण कितना खर्चा आया रहेगा आपको अलग से?
मोटा मोटा चौबीस से पच्चीस करोड़ खर्चा आ गया था.
अ, थोडक्यात सरांचं म्हणणं असं आहे की साधारण चोवीस ते पंचवीस कोटी यांनी स्वतःचे पदरचे टाकून या ठिकाणी पूर्ण जवळपास दीडशे फ्लॅटला एक पूर्णपणे न्याय दिलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ही पहिलीच घटना आहे की रेराच्या कायद्यानुसार आणि स्वतःहून एका बिल्डरने स्वतःहून पाऊल टाकून त्या सर्व जे रहिवासी आहेत त्या सर्वांना एक वेगवेगळ्या प्रकारचा दिलासा दिलेला आहे. धन्यवाद.
मी ह्याच्यातून लई नफा कमवलंय, ह्याच्यात काहीतरी तुमचं करप्शन झालेलं आहे, म्हणून आम्ही एक ब्लू प्रिंट सबमिट केली रेराला, हे हे खर्च आहे. आणि त्याला क्रॉस व्हेरीफाय करायला सोसायटीने पण एक थर्ड पार्टी अपॉइंट केलं, ज्याकरता त्यांचं पण एक कोटेशन आलं. जेव्हा आमचं कोटेशन आणि सोसायटीचं कोटेशन कुठेतरी मॅच झालं, तेव्हा सोसायटीने निर्णय घेतला की आता आपण ह्या बिल्डरकडे पुढे जाऊन रेराकडे जावं आणि हा प्रोजेक्ट त्यांना हँडओव्हर करायचा. Right sir?
बरोबर.
प्रोजेक्ट सुरुवात केली. मग त्या चालू करताना बरेचसेच प्रॉब्लेम आले. एक तर आता ऑलरेडी हा स्ट्रक्चर उभा होता आर सी सी, तर आता स्टेबिलिटी हे जे आहे राहणार का नाही राहणार. मग आम्ही त्या आर सी सी कोण इंजिनियरकडे गेलो, त्यांच्याकडून स्टेबिलिटी सर्टिफिकेट मागितला, त्यांचे जे थकबाकी होतं ते पे केलं, आर्किटेक्ट होते. हे सगळं करता करता आम्ही दीड वर्षात जुलै पंधराचा हा ऑर्डर आहे, ज्यामध्ये अंडर सेक्शन सेवनचं आम्हाला प्रमो प्रमोटर म्हणून अपॉइंट केलं. दीड वर्षात ते दोन वर्षात आम्ही हा प्रोजेक्ट पूर्ण कंप्लीट केलं, कम्प्लिशन केलं. आज मागच्या आठवड्यात आम्ही हे फायनल कन्व्हिन्स केलं. तर हा एक माझ्याकरता आणि माझे जे स मित्र आहे किंवा पार्टनर आहेत मिस्टर जितू कुकरेजा आणि मिस्टर विशाल धर्मानी, ह्यांचं मला भरपूर साथ भेटलेला आहे. एक क्षणाला जेव्हा आपण म्हणतो ना की आपण हा प्रोजेक्ट घेतोय, ह्याच्यात रिस्क इन्व्हॉल्ड आहे, पण ह्यांनी डोळ्या बंद करून माझ्यावरती विश्वास ठेवलं, सोसायटीनी पण ठेवलंय किंवा रेहरानी पण आपला माझ्यावरती विश्वास ठेवलं. ह्या विश्वास आम्ही त्याच्यावरती खरं उतरलोय आणि त्याची गवाही देण्याकरता आमचे सोसायटीचे लोक आले. मी आपल्याला सगळ्यांना इन्व्हाइट केलं, तुम्ही आले त्याबद्दल तुमचं पण thank you very much. आणि हे सगळं करताना एक फक्त लक्षात आलं, काही पण आम्ही केलेले चांगलंच केलेले, टू the best केलेले आहे आणि अजून पुढं आम्ही पाऊल पुढं टाकणार, काहीतरी चांगलं घडवण्याचं. महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राकरता जे पण चांगलं घडेल आपण ते करायला रेडी आहे. हा ह्याच्यात एक विशेष म्हणजे हा सगळं माइंड आपण म्हणतो ना की महाराष्ट्राचं अंडर सेक्शन सेवनचं असं झालं तर हे हे केलं पाहिजे, ह्याला सगळं श्रेय जातो आपले फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस, त्यांचं पण मनापासून लई आभार आहे, कारण हे मास्टर ब्रेन चाइल्ड त्यांचंच आहे. महारेराचा हा नियम कसं त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, कसं आपले लोक जे अफेक्टेड आहेत त्यांना आज पोझिशन भेटत नाही आहे, बिल्डर काही हवेत असतात, पैसे जे आता रूल्स आलेले आहेत रेराचे की सेवन्टी पर्सेंट आपल्याला सेविंगमध्ये ठेवावं लागतं, एक अकाउंट वेगळं करावं लागतं, सेवन्टी पर्सेंट थर्टी पर्सेंट, हे सगळं दृष्टिकोनी आपण आज रेराचा हे पहिला महाराष्ट्र केस आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. त्यामुळे मला तर खूप, मी तर खूप प्राऊडमध्ये आज बोलू शकतो, yes we have did it, we have done it and it's a very grace of God that त्यांच्या आशीर्वादाने आपण आज इथं आहे आणि अजून पुढे जाणार आहे. Thank you so much. आता आमचे जे चेअरमॅन साहेब आहेत
ते दिले त्याबद्दल काही दुमत नाही आहे, परंतु डी एस केकडनं पंधरा प्रोजेक्ट अडकलेले आहेत अशा प्रकारचे असं ह्यांनी सांगितलं, बरोबर आहे. जर ती लोकं तुमच्याकडे आली तर त्या संदर्भात काय विचार कराल?
सर, ते जर पुढं आले तर मी त्यांनी जर एक पाऊल उचललं तर मी नव्याण्णव पाऊल उचलणार.
महत्त्वाचं.
कारण प्रत्येक प्रोजेक्टतून फायदा होतोय असं पण नाही आहे. फक्त एकच आहे की चांगलं काम करावं आणि त्या चांगलं काम करताना बाकीचं नेम फेम सगळं जोडत जातं. तर चांगलं काम करावं हेच आपलं दृष्टिकोन आहे आणि आपण पुढं पण येणार काम करण्याकरता. माझे वडील पंधरा वर्ष नगरसेवक होते पिंपरी चिंचवडचे, त्यांचं नाव गुरुबक्ष बेलानी. तीन टर्म त्यांनी काढून समाजसेवा काम केलं. त्यांना मी बघून आज हे पुढं काम करतोय. आपल्याकडून जे पण काम करतात लोक, कोणी मंदिरात जातो सेवा करायला, मी हे माझ्या मनाला हे विचार केला की बाबा आपण हे काम केलं तर मला त्यात सुख भेटतं, म्हणून मी एक त्या दृष्टिकोनी काम करून पुढे जातोय.
ओके.
नाही, जर कोणी दुसरं कोण इच्छुक आहे काम करण्याकरता त्याला गाईड करण्याची जबाबदारीचं पण आपण काम करू.
म्हणजे फक्त डी एस के मधले अडकलेले प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी का अन्य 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 अन्य
नुसतं डी एस केचं नव्हे, हां, अन्य अन्य this is a model which we have prepared.
Yes,
आम्ही एक बनवलेला मॉडेल आहे. त्यामध्ये जर कोणा सोसायटींना किंवा सभासदांना ह्याची जर गाईड गाईडलाईन्स पाहिजे असेल किंवा काय मदत लागली असेल तर त्याकरता मी पुढे येईल.
thank you.
Thank you.
Jitu जी का बहुत बहुत अभिनंदन और धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद भी उनके साथ, क्योंकि उनके साथ मैं आपको इतना ही कहना चाहूंगा कि मैं पहले से इनके साथ जुड़ा हूं और इतनी मेहनत लेने वाला कोई बिल्डर मैंने आज तक एक एक नामावंत बिल्डर होने के बावजूद भी पूरा दिन दिन भर उन्होंने रेरा में हमारे साथ निकाला है और हमें जितनी मदद करनी चाहिए
सत्कार करून द्या पहिला.
तो वो सब उन्होंने किया है, उसके लिए उनका।
Sir sir
सर्वजण एकत्र या ना,
कमिटी मेंबर सगळे.
सर्वजण एकत्र या. तुम्ही जो फ्रेम ती दाखवा
ज्योती, ज्योती सं.
thank you so much sir. Thank you. Kishorji, या तुम्ही या.
मगाशी टाळ्या वाजवल्या, आता टाळ्याच वाजवल्या नाही कोणी. वाजवा टाळ्या.
तर जवळ जवळ या, अशी पुढे बसत नाही.
Thank you. Talegaon Dabhade इथं एक सदाफुली म्हणून प्रोजेक्ट अडकलेला होता. सोसायटीवाले आमच्या पुढं आलं, तिथं आल्यावर रेरांनी त्यामध्ये आम्हाला हा प्रोजेक्ट इनकम्प्लीट प्रोजेक्ट कसं आम्हाला कंप्लीट करावं हे एक आम्हाला संधी भेटली. या प्रोजेक्ट कंप्लीट करताना जे जे आम्हाला प्रॉब्लेम्स आले तर प्रत्येक वेळी रे रेरांनी त्यामध्ये इन्वॉल्ड होऊन आम्हाला त्यामध्ये मदत केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनी आपण हा प्रोजेक्ट कंप्लीट केलेला आहे आणि त्याचा आपल्याला अभिमान आहे.
काय काय सांगाल, हा राज्यातला पहिलाच प्रोजेक्ट आहे का?
Yes, this is the महाराष्ट्रात किंवा इंडियात पहिला प्रोजेक्ट आहे. असं चार हजार एक काहीतरी प्रोजेक्टचं अर्धवट कंप्लीट झालेलं आहे, पण हा महाराष्ट्रात first project under section seven आणि एटच्या अंमलबजावणीने हा प्रोजेक्ट आम्ही कंप्लीट केला केलेला आहे. जी एस असोसिएटनी कंप्लीट केलेला आहे, त्याबद्दल लई आज अभिमान आहे आपल्याला.
काय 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 अडचणी आल्या हे करताना तुम्ही?
अडचणी म्हणजे सर, अर्धवट पेमेंट, अर्धवट कंप्लीट केलेले काम, लिकेजेस, हे ते जे पण एक बिल्डरचं काम असतो, इन इन शॉर्ट त्यांनी जे त्यांचे पायातले जे शूज त्यांनी काढून आम्हाला त्यांनी शूज घात आम्ही घातले त्या शूजमध्ये पाव आणि जे जे एक बिल्डरचं काम असतं ते पण आज त्या त्यांनी सगळं काम केलेलं आहे.
हा जो डी एस केने प्रोजेक्ट सोडलेला होता, मात्र काही जे इथले नागरिक आहेत ते तुमच्याकडे आले आणि कशा पद्धतीने हा प्रोजेक्ट पूर्ण केला, किती करोड रुपये तुम्ही याच्यामध्ये लावले?
सर, ऑन अन ॲव्हरेज जेव्हा हा प्रोजेक्ट आपल्याकडे आला, सोसायटीनी एक आपण म्हणतो ना की हे प्रोजेक्ट आता तुम्ही बघा, हा प्रोजेक्ट कंप्लीट करताना आपल्याला एक चोवीस एक कोटी रुपयाचा खर्च आलेला आहे. ह्या चोवीस कोटीमध्ये टाटा कॅपिटलचं पण लोन जे होतं, जे पंचवीस कोटी होतं, ते वन टाईम सेटलमध्ये आम्ही सात कोटी बत्तीस लाखात आम्ही त्यांना वन टाईम पेमेंट करून ते त्यांच्याकडून चार्ज रिलीज केलं टाटाकडून. आणि राहिलेलं मग जे काम होतं, जे समजा फ्लोरिंग, टायलिंग, विंडोज, तुमचं लिफ्ट, जे पण ह्याच्यात मटेरियल चोरी वगैरे गेलं होतं, ते सगळं इन शॉर्ट आपण परत एक नवीन रीतीने बांधून या ठिकाणी काम पूर्ण केलेलं आहे.
सर, काय सांगणार, इथे हा प्रोजेक्ट तुम्ही पूर्ण केला, पण राज्यात जवळजवळ पंधरा ते सोळा प्रोजेक्ट जे आहे डी एस केचे ते अजूनही पडलेलेच आहे, त्याच्यामध्ये ते पूर्ण करण्यासाठी काही मदत करणार आहात का आपण?
सर, नुसतं डी एस केचंच नव्हे, बाकीचे जे काम अजून अर्धवट आहेत त्याकरता पण आपण इनिशिएटिव्ह घेणार. आपण प्रत्येक तर काम करू शकत नाही, पण जेवढं पण आपल्याकडून एक मदतीचं भाग आपण जर त्यामध्ये रोल प्ले करता आलं तर आपण शंभर टक्के त्यामध्ये रोल प्ले करणार काम करताना पण. आणि कोणाला जर गाईडलाईन्स पाहिजे असेल की हा प्रोजेक्ट आपण कसं राबवलेला आहे, त्याकरता पण आपण पुढे येणार.
आपलं नाव?
सर, माझं नाव जितू गुरुबक्ष पेलानी आणि आमचं फर्मचं नाव आहे जी एस असोसिएट्स.